आपण पाहत आहात Janhit Marathi न्यूज आणि आपलं स्वागत आहे ग्राउंड रिपोर्ट झिरोमध्ये. आत्ता आपण आहोत अहमदनगर जिल्ह्यातील दक्षिण या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी लंके विरुद्ध विखे अशी लढत होत आहे. तर आपण या हदगावच्या बाजारपेठेमध्ये आलेलो आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत या ठिकाणच्या मतदारांची मतदारसंघामध्ये विखे विरुद्ध लंके अशी लढत होत आहे. काय वाटतंय आपल्याला?
काय, ज्याचं सगळं कार्य चांगलं असेल ते लोक देतील त्यांना मग सगळं.
पण कार्य कोणाचं चांगलं आहे?
कार्य चांगलं आहे ना विखे साहेबांचं, विखेंचं पण कार्य चांगलं आहे.
बरं, विखे काय वाटतं आपल्याला, विखे निवडून येतील?
येतील ना काय.
बरं, या तरुणांचं सुद्धा मत आहे की विखे साहेबांचं सुद्धा काम चांगलं आहे. काय वाटतंय आपल्याला? काय बाजाराला आला?
बाजार करतोच ना.
बरं, कस काय बाजार भाव?
हा. महागाई भर हैराण झालीत लोक.
बर, काय काय वाटतं आपल्याला, सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे?
लंके पाटील, लंके साहेब.
लंके साहेब.
हो.
बर, तर या शेतकऱ्यांचं मत आहे की लंके साहेब, लंके साहेबांकडे जास्त प्रमाणात या ठिकाणी कौल दिसतोय. काय वाटतंय बाबा आपल्याला?
लंकेच.
लंके का बरं लंके?
हे रोज येतो ना आमच्या गावाला.
बरं, रोज येतो?
हा, निवडून आल्यापासून रोज येतो.
लंके साहेबाचं काय काम इकडे?
हा, लंके साहेबाचं काम नाही, पण लंके साहेब येणार आहे, आमच्या भागातला आहे.
बरं, तर या बाबाचं देखील मत आहे की लंके साहेबांकडे कौल आहे. काय वाटतं आपल्याला?
लंके साहेब चांगला कार्यकर्ता आहे, गोरगरिबावर लक्ष देतो, त्यामुळे आम्ही त्यांना निवडून देणार आहेत.
बरं, या शेतकऱ्यांचं मत आहे की लंके साहेब एक सर्वसाधारण व्यक्ती आहे आणि यावेळेस लंके साहेबांकडे बऱ्यापैकी कौल आपल्याला दिसतोय. अजून काही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
लंके सत्ता चाली.
लंके, बरं, का लंके का
म्हणतात लोक येईन येईन, आता काय माहिती.
बरं, तुम्हाला वाटतं लंके येतील?
वाटतंय तसं, हवा चालू आहे.
बरं बरं, ठीक आहे. तर लंके साहेबांची हवा चालू आहे असं यांचं मत आहे. काय काय वाटतं बाबा आपल्याला, आता सध्या लंके विरुद्ध विखे पाटील अशी लढत सुरू आहे?
काय ते मालाला भाव नाही, काय नाही, आता काय करावं होय?
मालाला भाव नाही?
नाही, वांगे 10 रुपये किलो अजिबात.
मग मोदी सरकारवरती आपण समाधानकारक नाही?
काहीच नाही, काहीच नाही आलं नाही तर काय करायचं?
नाही मोदींनी तर 5 वर्षामध्ये राम मंदिर केलंय.
नाही.
राम, हा, मग तुम्ही राम मंदिरावर खुश नाही?
शेतकऱ्याला काहीच नाही, शेतकऱ्याला काहीच नाही.
बरं, शेतकऱ्यासाठी काहीच झालं तर या बाबांचं मत आहे की शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारने काहीच केलेलं नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
तर अनेक काही आपण या आता इलेक्शनची रणधुमाळी सुरू आहे, लंके साहेब विरुद्ध विखे पाटील अशी लढत होत आहे. काय वाटतंय आपल्याला?
आता काय वाटत, आता या असं भाव म्हणलं काय, एक तर शेतकऱ्याचं आलं मरण असं झालं.
बरं, आपल्या मोदी सरकारवरती आपण खुश नाहीत का?
आहे ना.
आहे का? मग इथं कोण काय होईल, काय वाटतंय?
आता काय वाटत, आता आहे ते चाललंय, चालून द्यायचं.
कोण मग, लंके की विखे?
आता काय, आता तुम्हाला जे वाटत नाही. आता आम्ही
नाही, आपल्याला काय वाटतंय?
आम्हाला काय बरंच वाटतंय म्हणत ठीक.
कोण, लंके की विखे?
विखे.
बर, मतदारसंघामध्ये लंके विरुद्ध विखे पाटील अशी लढत होत आहे, तर आपल्याला काय वाटतं या लढतीमध्ये काय होईल?
लंके साहेब निवडून येतील.
लंके साहेब निवडून येईल. का बरं लंके साहेब?
सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे.
बरं, तर सर्वसामान्य माणूस आहे असं या मामांचं मत आहे. तर आपण अजून काही प्रतिक्रिया का? मामा, फरसाण कसं आहे?
50ला 250.
50ला? बरं, आता लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्या, लंके विरुद्ध विखे अशी लढत होत आहे, काय वाटतंय आपल्याला?
चांगले ना.
कोण निवडून येईल?
येईल ना कोणतरी.
कोण, लंके की विखे?
लंके.
लंके का बरं लंके?
येईल ना.
मध्ये पळून गेला ना ते इथे मध्ये गेला तसा आलाच नाही परत. अर्ध्याला साखर वाटिली.
बर.
बरं काय आता
काय साखर वाटण्यावर आपण खुश नाहीत का?
हा.
आपल्याला साखर मिळाली का नाही?
नाही मिळाली.
नाही मिळाली.
लिहून घेतले, दुपार गेली आमची तिथं. इकडे 300 रुपये बुडवले कामाचे आणि तिकडे दुपार गेली आला.
बरं.
घ्या लिहून.
बर, मग लंके साहेब, काय लंके साहेबाची कामं काय तिकडे?
लंके साहेब. पुढं काम नाही, पण माणूस फक्त हे म्हणजे मला जास्त राजकारण कळत नाही, पण सामाजिक काम करणारा गरीब गरीब म्हणजे गोरगरिबासाठी लंके साहेब माझा आहे.
इकडे या भागावर
मला मोदीचं घेणं नाही कोणाचं.
विखे पाटलांच्या 5 वर्षाच्या कामावरती आपण समाधानकारक आहात?
नाही नाही.
बरं, मग लंके साहेब एक सर्वसामान्य जनतेचं मत आहे की लंके साहेब सर्वसामान्य घरातील व्यक्ती आहे आणि कोविड काळामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे कामं केली. काय वाटतं आपल्याला, बदल होईल?
बदल होणार 100%.
बरं, ठीक आहे. यांचं देखील म्हणणं आहे की बदल होणार आहे. अतिशय चांगला. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि या मतदारसंघामध्ये लंके विरुद्ध विखे पाटील अशी लढत होत आहे, तर काय वाटतंय आपल्याला?
निवडणुकीविषयी आम्ही काहीच चर्चा करत नाही. आमचा उद्योग आणि आम्ही निवडणूक हे आपला डोक्याबाहेरचा विषय. निवडणुकीचा आणि आमचा काही संबंध नाही. तुम्ही आम्हाला तो प्रश्न पण विचारू नका.
जनसामान्यांचे काय मत?
काय जे जनसामान्य त्यांचे त्यांचे मत, आपण त्यांचे मत कसं काय घेणार? ते जे सांगतील ते काय.
बरं, शेतीमालाला भाव वगैरे चांगले?
नाही, हा मग ते शेती म्हणजे सगळं आता आपलं सगळं पोट पाणी सगळं शेतीवर आहे.
सरकारने चांगला भाव दिला पाहिजे.
हो, चांगला भाव, पण सरकार त्याच्यात गंभीरता घ्यायला ना.
बरं, ठीक ठीक आहे.
सरकार काय भाव घेईल?
विखे विरुद्ध लंकेश अशी लढत होत आहे, कोण निवडून येईल वाटतंय आपल्याला?
विखेच निवडून येणार.
बरं, तर या बाबाचं मत आहे की विखे पाटील निवडून येतील.
काय केलं तिने? काय नाही केलं.
जुन्यांनी काही नाही केलं, पण नवीन लोकांकडून काय अपेक्षा?
आणि नवे तरी का यायचे, वर गेले, निवडून गेलेले तिकडेच जाते आणि तिकडेच बसत आहेत, काही उपयोग नाही मत देण्यात त्यांना.
मग याचा अर्थ आपण नोटा मारायचा?
सरळ नोटा आणायचा, कोणाचा एक नाही दोन नाही.
हा, मग तसं सांगा ना काय आहे नेमकं?
सरकारवर समाधानी आहेत आम्ही.
हा, मग नगर दक्षिण मध्ये काय होणार आहे?
बीजेपी सरकार.
बीजेपीचे उमेदवार लागते ना असं?
कोण गेले बरं आपलं इलेक्शन झाले आपल्याकडे? सुजय विखे आले का पहिले गडाख होते ते आले, कोण आलंय? त्याच्यामुळे काय आणि आपल्यासारख्याला कोण विचारत? तेवढे 4 दिवस येते, आमदार सुद्धा नाही आले कधी कधी. मोनिका तर किती वेळेस आले आपल्याकडे, आणि घुले पाटलाचा विशेष नाही.
काय नवीन नवीन लोकांना संधी द्यायची का काय करायचं मग?
आता जन्मताच कौल आहे, मी एकटा सांगून काय सांगू, है का नाही?
तुमचं काय मत आहे?
मला वाटतं कुठं बदल व्हायला पाहिजे.
विखे विरुद्ध लंके अशी लढत होत आहे, काय वाटतंय आपल्याला? काय काय वाटतंय नेमकी काय काय होईल?
लंके साहेब बरे वाटत.
बरं, लंके साहेब, काय लंके साहेबाचं काय काम इकडे?
काम काय, पण ते कोरोनाच्या काळात बरीचशी मदत केली लोकांना.
बरं, तर कोरोनाच्या काळामध्ये विखे साहेब, लंके साहेबांचं चांगलं काम आहे असं या शेतकऱ्याचं मत आहे. काय वाटतंय भाऊ?
मी नाही आपल्याला.
कुठले आहेत आपण?
मांडवा.
मांडवा.
हा.
करा नाही पराठी तरी का लागत ना.
काय म्हणताय भाऊ, चांगले आहेत का?
हा, बरेच.
बरेच का? बरं, काय वाटतंय आपल्याला, लंके की विखे?
लंके, लंके.
लंके.
हा.
बरं, का बरं लंके?
शेतकऱ्याच्या हितात आहे देऊ.
बरं, शेतकऱ्याचं हितात आहे. वा, बरं, काय वाटतं बाबा आपल्याला?
आपल्याला नाही बोलता येत.
अहो, आपण प्रतिक्रिया दिली तर कळेल. काय वाटतंय मला?
लंकेच पाहिजे ना, लंकेच पाहिजे.
बरं, या शेतकरी या शेत
वर्षात नाही, 10 वर्षात नाही आला की काय पाहिलं का डोकून शेतकऱ्याचं धोरण काय आहे काय नाही, हा?
पण लोक तर सांगतात की विखे साहेबांचे खूप चांगले काम आहे.
त्यांना इंग्लिश बोलायला लावा म्हणा एके साहेबांना, नुसतं इंग्लिशवर हे नुसता.
अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी शेतकरी मांडत आहोत. तर अनेक काही आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत.